नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता तुम्ही दुरुस्त करू शकता. जर तुम्ही या अगोदर अर्ज भरला असेल तर एकदा पुन्हा चेक करून घ्या की कशा पद्धतीनं अर्ज आपला भरला गेला आहे. स्पेलिंग मिस्टेक असतील, जसं आधार कार्डवर नाव स्पेलिंग आहे तशीच स्पेलिंग तुमची या ठिकाणी आहे का एकदा चेक करून घ्या. ज्या ज्या लोकांची कागदपत्र अपलोड करताना एकच बाजू अपलोड झाली आहे, व्यवस्थित कागदपत्र या ठिकाणी अपलोड करू शकतात. अर्ज भरताना काही चूक झाली असेल, bank account number, I F S C code या गोष्टी जर चुकल्या असेल तर तुम्ही त्या आता दुरुस्त करू शकता. हा अर्ज कसा दुरुस्त करायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जरी तुमचा अर्ज चुकला नसेल तरी एकदा चेक करून घ्या कशा पद्धतीनं अर्ज भरला गेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही जी माहिती भरली असेल, जसं की तुमचं आधार कार्डवरील स्पेलिंग असेल, नाव असेल, पतीचं नाव असेल, लग्नापूर्वीचं नाव असेल, या सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत का एकदा चेक करून घ्या. कागदपत्र देखील जर तुमची चुकीची अपलोड झाली असेल तर ती देखील व्यवस्थित तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता. मित्रांनो, या चॅनलवरती आपण लाडकी बहीण योजनेच्या वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया की कशा पद्धतीनं आपल्याला आपला अर्ज दुरुस्त करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे किंवा चेक करायचा आहे, कशा पद्धतीनं तो भरला गेलाय.
प्रथम आपल्या फोनमध्ये असलेलं जे नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे ते ॲप एकदा आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केलं तरच ही गोष्ट होणार आहे. ज्यांनी ज्यांनी अपडेट केले त्यांना फॉर्म दुरुस्त करता येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा ॲप अपडेट केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून लॉग इन करायचा आहे. बघा, आता हे ॲप फास्ट चालत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता खाली यापूर्वी केलेले अर्ज. या ठिकाणी तुम्हाला जे काही व्यक्तीचा अर्ज असेल, आता इथं बघा मी एवढे अर्ज भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या कुठल्याही एका अर्जावर तुम्ही जो अर्ज भरला असेल त्या अर्जावर क्लिक करू शकता. जसं की आपण या ठिकाणी क्लिक केलं आहे. आता बघा इथं वरती बघा एस एम एस व्हेरिफिकेशन आहे. जर तुमचा बिना ओ टी पीचाच अर्ज सबमिट झाला असेल तर तुम्ही आता एस एम एस व्हेरिफिकेशन देखील करू शकता. पुन्हा ओ टी पी येईल, तो व्हेरीफाय करा, म्हणजे तुमचा अर्ज सबमिट होईल. इथं वरती लिहिलेलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड. तर या ठिकाणी बघा तुम्ही अर्ज एडिट करून या ठिकाणी पुन्हा सबमिट करू शकता. ही ना माहिती एकदा व्यवस्थित चेक करून घ्या, तुमचं काय काय गोष्टी या ठिकाणी तुम्ही भरलेल्या आहेत त्या बरोबर आहेत का. त्यानंतर बँकेचं नाव असेल, हा फोटो असेल, ही तुमची कागदपत्र असतील, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करून घ्या. आणि या ठिकाणी जर दुरुस्ती असेल तर एडिट बटनावर क्लिक करायचं आहे. बघा एडिटवर क्लिक केलं की हा अर्ज तुम्हाला अशा पद्धतीनं दिसेल. या ठिकाणी तुम्ही हवी ती माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरू शकता आणि पुन्हा हा अर्ज या ठिकाणी सबमिट ॲक्सेप्टवर क्लिक करून पुन्हा ही माहिती व्यवस्थित भरू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही हा अर्ज अपडेट करू शकता.
ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी कमेंटमध्ये विचारा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.